श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा आणि सर्व मनोकामना पूर्ण करोत, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. मित्रांनो, यावर्षी अक्षय तृतीया दहा मे रोजी शुक्रवारी आहे. पंचांगनानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. अक्षय तृतीयेला हिंदू धर्मात विशेष मानले जाते. कोणत्याही शुभ कार्यासाठी हा दिवस शुभ आहे. यामुळेच अक्षय तृतीयेच्या दिवशी लोक विवाह, गृहप्रवेश, नवीन व्यवसायाची सुरुवात, धार्मिक विधी आणि पूजा इत्यादी करतात. सोने खरेदीसाठीही तारीख सर्वात शुभ मानली जाते. अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने सुख समृद्धी मिळते. याशिवाय अक्षय तृतीयेला काही उपाय करणेही खूप शुभ आहे. माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी अक्षय तृतीयेला कोणते उपाय करावेत ते जाणून घेऊयात. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी दिवाळीप्रमाणेच अक्षय तृतीयेलाही लक्ष्मीची पूजा केली जाते. यामुळे देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होतो आणि घर धनधान्याने भरून जाते. अशा स्थितीत लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अक्षय तृतीयेला गुलाबी फुले अर्पण करा. या दिवशी नवीन स्फटिकांची माळ अर्पण करावी. नवीन जपमाळ उपलब्ध नसेल तर जुनी स्फटिक जपमाळ गंगेच्या पाण्यात धुवून अर्पण करू शकता. असं केल्याने तुम्हाला जीवनात संपत्ती आणि समृद्धी मिळेल. आशीर्वाद प्राप्तीसाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी सोन्या चांदीच्या वस्तूंची खरेदी शुभ मानली जाते. यामुळे आशीर्वाद मिळतात. तुम्हालाही आशीर्वाद हवा असेल तर या दिवशी सोन्या चांदीने बनवलेल्या लक्ष्मीच्या चरण पादुका आणा आणि घरात ठेवा आणि नियमित पूजा करा. यामुळे घर नेहमी धन संपत्तीने भरलेले राहते. कारण जिथे लक्ष्मीचे पाय पडतात तिथे कधीही पैशाची कमतरता भासत नाही.
आर्थिक अडचणींवर मात करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी केशर आणि हळदीने लक्ष्मीची पूजा करा. असे केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. याशिवाय या दिवशी पूजेच्या ठिकाणी एकाक्षी नारळाची प्रतिष्ठापना केल्याने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. देवघरात अकरा नाणी ठेवा. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा नाणीनंतर एका स्वच्छ लाल कपड्यात बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवा. यामध्ये लक्ष्मीला आकर्षित करण्याची क्षमता आहे. दान करा. अक्षय तृतीयेला दान करणे शुभ मानले जाते. या दिवशी दान करणारा सूर्य जगाला प्राप्त होतो. त्यामुळे आपल्या क्षमतेनुसार काहीतरी दान नक्की करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनल.